नमस्कार, मी स्मिता ढमामे. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा देते. भारताला स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेलं नाही. ब्रिटिशांविरुद्धचा पहिला लढा म्हणजे 1857चा. 1857च्या लढ्यात झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे अशा अनेकांनी आपलं बलिदान बलिदान दिलं. त्यानंतर लोकमान्य टिळक, महात्मा गांधीजी अशांसारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वात भारताने ब्रिटिशांविरुद्ध एक यशस्वी लढा दिला आणि आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य प्राप्त झालं. आता 77 वर्षात जेव्हा ॲक्च्युली भारत स्वतंत्र झाला, त्यावेळेस भारतासमोर अनेक आव्हानं होती. आता 77 वर्षात भारतानं अनेक क्षेत्रात प्रगती केलेली आहे, जसं की कृषी क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र, सायन्स आणि टेक्नॉलॉजी, इन्फ्रास्ट्रक्चर अशा अनेक क्षेत्रांमध्ये भारत प्रगतीपथावर आहे. असं असताना सुद्धा आज भारतासमोर अनेक आव्हानं आहेत, जसं की बेरोजगारी असेल, गरिबी असेल, महिलांवरचे वाढते अत्याचार, कुपोषण, भ्रष्टाचार अशा अनेक समस्यांना आज भारताला तोंड द्यावं लागत आहे. तर आपण एक सतर्क आणि जागरूक नागरिक बनूयात आणि आपल्या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपलं उत्तमोत्तम योगदान देऊयात. तर पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.